नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलमधील मखमली मोरपीस या शृंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, ऐकूयात आजची रचना जिव्हाळा. ढोंगी दांभिक दुनिया येथे सारे सारे दिखावटीपण, वरवरचा हा लळा जिव्हाळा आत खोलवर कपटी हे मन. मधुर हासणे गोड बोलणे असते केवळ स्वार्थासाठी, माणूस आहे आपमतलबी नावापुरती नाती गोती. जन्म दिलेले आई बाबा त्यांच्या नशिबी आश्रमवारी, सख्खे भाऊ पक्के वैरी पैशांसाठी हमरी तुमरी. माया ममता स्नेह भावना असते फसवे अन मायावी, माकडीणही पायाखाली घेऊन बाळा जीव वाचवी. कामापुरता असतो मामा आजी असते ताकापुरती, गरज संपता सरुनी जाती नकली नाती नाती उरती. कामापुरता असतो मामा आजी असते ताकापुरती, गरज संपता सरुनी जाती नकली नाती नाती उरती.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक, आप्तस्वकीय या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यांच्यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.